सर, सर आज प्रशांत कोरडकर प्रकरणी कोल्हापूरमध्ये आंदोलन केलं कारवाई केली पद्धतीचा आरोप आहे काळजंडीचा आहे की ते केवळ राजकारण करत आहेत त्यांनाही याची कल्पना आहे की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलिस हायकोर्टामध्ये अपील केलेली आहे ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे त्याच्यामुळे हा जो हो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे ते राजकारण करतायत त्यांना करू द्या भेट प्रकरणावर एकूणच वातावरण तापलं असताना दस यांचा एक कार्यकर्ता हेलिकॉप्टरमध्ये का पैसे वाटताना असं अनेक प्रकार समोर येतात तर संदर्भात आता काय रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतात जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे त्यावर कशी आपण प्रतिक्रिया देणार